बनविणार.
भाज्या बनव रुपयाला असतोय कुठं काय?
अरे दीडशे रुपयाला बी परवडते. तुला काय सांगतोय, दीडशे रुपये राहते प्लेट मागे. विचार कर. हे हॉटेल लाईनच तशी रे बाबा, तिथं कोणी कोणाला सांगत नाही. तिथं उगाच तू जवळ आहे म्हणून तुला मी सांगायला लागलो की बा पैसे किती राहते.
नमस्कार. गन पावडर चालू आहे यांचं.
संध्याकाळचे अकरा वाजता.
संध्याकाळच्या दहा वाजता. अकरा कुठं? बर्फ व्हायला ना?
हं?
कसं काय बर्फ व्हायला गेला? <laughs> काय मॅसेज आला बाई चौदाचा.
कोणाच
झोप मग, झोप गप.
लाईव्ह केलंस होय?
<laughs>
लाईव्ह बोलते.
आय बस काय गण ये जेवण कराय.
अंडी केली.
हम्म. नाही नाही, बियर नाही, स्प्राईट आहे, स्प्राईट आहे. झालं जेवण? किती आणतो आता? नाही घ्यायला आणायला उगाच.
पाच पाच
काय काय जास्त वाटलं होतं उगाच.
कुठं वाटलं तीन साडेतीन मलाच लागते. कशाची करा दुसरी.
आराम कशाचा आराम आहे बट्टे, तुला माहित नाही होय? दिवसभर गाण ताटून जाती मरणाची आणि आराम म्हणतो. युभर जेवला सुद्धा नाही तू आज बड्या उपाशीच. झोप झोप गोनू बाय, झोप झोप, सकाळी भेटू आता निवांत.
नमस्कार मित्रांनो, झालं जेवण? <laughs> कडू शिव्या देऊ नको रे गणपत. मायला शिव्या द्याय काय झालं बडा कडू, असं असते होय. एक तरी व्हिडिओ करायचं नग म्हणतोस तू, आणि टाकला व्हिडिओ तर पुन्हा म्हणतो नग नग मला नाही तसली सवय व्हिडिओ करायची. व्हिडिओ टाकला तो मला कट करायला लावलाच. तुझ्या जीवाला पट्ट का काय बटे? हा थोडं वाकड दाखवतो अजून. गणू तुझा मित्र आला. बलराम गायकवाड हॅलो. माझ्या कलरचा होय, बरं बरं ठीक आहे. बरं गणपत उद्या गाडी आणतो नीट कराय, आणू का नको? हो किंवा नाही? अरे कमेंट कर ना कडू काहीतरी, सांग ना मला. मी नाही उद्या कुठं जायचंय? कुठं जात नाहीस तू? परवा दिवशी म्हणला मला पुण्याला जायचंय. कुठं आहे दादा? गणपत ये तर धाब्यावर थम्सअप असतो तीस पाचतो स्प्राईट येतो का? बरं बरं ठीक आहे, उद्या ये.
गाडी लावता ना का इथं रात्रभर? ती मोटरच हे व्हायली.
कुठली?
भोगजी.
बरं बघू की विचार पोर गाडी सांगतो.
कुठे गेलं ते? बाहेर गेलं का?
दोन मिनिट. काय कसं चलत आली का गाडी मग?
नाही, वर आणली. ती काय कळमून आलोय मी.
कुठून आणली?
तिथं झटका मारायली मोटर.
हो आता इथे गेलेले तुम्ही गेले का पुढं?
मीच होतो ते. इथंच म्हणा.
तेल संपलं असेल ना मग?
नाही ना, तेल आहे.
हां.
तीच ती मोटरला करंट काय व्हायला, ती समोरचं हँडल हलवलं की मोटर चालू बंद व्हायली, त्यामुळे ती झटका मारायली.
असं आहे का? आता जायचं
हम्म, गाडी आहे दुसरी फोर व्हीलर.
येईल का?
दाजी आहेत ना, दाजी मागं.
काय अडचण लाव त्याला, काय लावायला अडचण टाईमला काय बी.
<laughs> लावायला यायला लागले तर सकाळी येऊन घेऊन जातो ना.
हं?
सकाळी नेता पुन्हा येऊन.
काय अडचण नाही त्याला, काय होतं.
कसं चालतंय? बरं चालतंय का? ही दोन दहावीमुळे आता सध्या सिलॅकच असेल.
सध्या आता सध्या म्हणजे ह्या निवांत आहे आता. पाच तारखेपासून चालू व्हायला आता. पाच तारखेपासून कारखाना चालू झाला महादेव, शंभू महादेव.
हां,
झालं चालू पण आपलं.
जरा सिलॅकच असतं सध्या.
सध्या स्लॅकमध्ये दुसरं काम, दुसऱ्या दहावीचं काम चालू आहे ना अजून एक.
कुठं चालू आहे?
फळामध्ये द्वारका नगरीपाशी.
हां, असं आहे का?
हम्म.
हे पण लयच पडले हो पलकड पण ते.
क्वालिटी काय असतं जरा, काय क्वालिटी दिलं काही बी असतं. क्वालिटीला महत्त्व होतं.
क्वालिटी
क्वालिटी दिली की हां, क्वालिटी दिली कसलं काही बी.
क्वालिटी सातत्य पाहिजे बघा. हॅलो.
<clears throat>
हा, अहो तुझी मोटर चालू बंद व्हायली. पेट्रोल त्यात मरणाच आहे. हा, तुम्हाला ते येडेश्वर हॉटेल माहिती आहे? भोगजीच्या अलीकडून होते,
इंग्लिश
शाळाच्या साईडला आहे ते.
बुगजीचं नाही आता बुगजीकडे आपला प्रसंग नाही का आता ते.
हा, तिथं आपलं हॉटेल होतं ना तिथं.
असं आहे का?
आता बंद केलंय आपण. वाडीवाल्याने पोटरीवाल्याने घेतलं होतं बघा चालवाय.
हां.
सातत्य तुला चांगलं, फक्त उदारीला जरा जपून राहावं.
उधारी उधारीशिवाय चलत नाही हो. थोडं उधारी द्यावं लागते, थोडं सहन करावं लागते, तरच मिळ धंद्यात मिळ लागतं. नाही तर काय होते आता जे
पण उदारीला थोडं आवड आवड.
उधार नाही, उधार काय देत नाही कोण कोणाला.
हम्म.
कुठं आम्ही तर असतो मालक बाहेर, मालक बाहेर गेला मी आपलं रान आहे म्हणून जमतं इथं बसतोय पाच दहा मिनिट.
हं, हं.
आपलं नाही धंद्यात ना इंटरेस्ट नाही आपल्या धंद्यात. ते दारू विकायची मुलं नाही.
ते आपल्यावर राहणार.
हं, सुखाच नाही विकायची.
ते त्यांनी उभा केले सगळे.
हं, त्यांचे
शिकायचं नाही होय. ह्या धंद्यात इतकी जवळ तर बा कुठल्या धंद्यात नाही.
मग रिक्षा नाहीत.
रिक्सचं काय नाही, पण चाललंय.
ताण तर असते, बिना ताणाच कोणते.
निंबू दिन, कांदा दिन, मीठ दिन, चकना दिन, मिरची खायची वा.
ती असलं तर गिरायक येते, नाहीतर असं येत नाही जास्त गिरायक.
हा. सध्या गिऱ्हाईकच नाही त्याला. त्यांनी पलकडलेलं लय मोठं काम केलं वाटतं.
आता पाच पलीकडं होय.
शे तेवढं केलंय, पण नाही एवढं गिऱ्हाईक राहतो.
आता क्वालिटी काय अजून माहिती कशी दिली काय ते आता क्वालिटी आता.
नाही एवढं किती मोठं करू द्या माणसानं.
आपलं कसं आहे, आपले कोण पुढं चाललं तर त्याला मागं वाढायचं काम आपल्यात कुठे चालते.
आ, कुठं चालते, कुठं चालते.
आता ह्यानं टाकलं की त्यानं चालू केलं लगेच.
हम्म. हं, त्यांच्याच भावकीतलं, भावकीतलंच असं.
तर कसं म्हणायत नाही आपले कोणाला काही, म्हणायत नाही भाऊ की नाही दुसरं म्हणायत नाही कोणाला काही. जिची तिची लाईफ आहे, कोणाला करायचं कोणाला नाही करायचं.
काय काय त्यांना गाडीचं मला वाटतं कुठं वायर बिअर हे झाले काय किंवा
बघ उजाड आता बघ जमलं तर.
काय करणार ते मोटरचे वायर कुठं काय ते.
मोटरचं म्हणजे कोणत्या मोटर नेमकं?
ब सेन्सर गाडी होती मधली मोटर, पेट्रोल वाढायची जी मोटर आहे का, तीच मोटर हे व्हायली.
मग त्या पेट्रोल वाढायची का? हा, मग नाही काय करत त्याला कळमलंच नाही होत त्याला शंभर टक्के.
हम्म. त्याला कळलंच नाही.
हो, कामाला असतो कळमला.
नाही.
हं.
पद्मावती आडत दुकान आहे का ती आहे.
हं. तुमचं पद्मावती कुठं आलं?
बघू.
हा हा, म्हणजे आपण मोठीत कुठं आलं?
मोंड्यात नाही, गावातच आहे.
हां, गावात आहे का तुमचं?
आले.
आडत म्हणल्यावर राहायला व ओळख असं आमच्या भावाची मग.
असं हे काय ते राजनीती असं राजनीती आली.
Ganesh Landge आले का?